नमस्कार बालमित्रांनो, गप्पा गोष्टी कविताच्या आजच्या भागात मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज जी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे ती आहे वारा आणि सूर्याची. एकदा काय झालं, खूप थंडीचे दिवस होते. वारा आणि सूर्य एकमेकांशी बोलत होते. वारा म्हणाला, मी सगळ्यात जास्ती ताकदवान आहे. त्यावर सूर्य हळूच हसून म्हणाला, नाही, तू सगळ्यात ताकदवान नाहीस, सगळ्यात ताकदवान मी आहे. तेवढ्यात काय झालं, रस्त्यावरून एक माणूस जात होता. त्या दोघांनी त्या माणसाला बघितलं. त्या माणसाने स्वतःच्या अंगावर एक घोंगडी गुंडाळून घेतलेली होती. यावर वारा म्हणाला, जो कोणी त्या माणसाच्या अंगावरची घोंगडी दूर करू शकेल तो सगळ्यात जास्ती ताकदवान. तू तयार आहेस? असं तो सूर्याला म्हणाला. सूर्य म्हणाला, ठीक आहे, आधी तू प्रयत्न कर. मग वारा वाहू लागला. त्या जाणाऱ्या माणसाने त्याच्या अंगावरची घोंगडी घट्ट धरून ठेवली. वारा आणखी वेगाने वाहू लागला. तसा त्या माणसाने त्याच्या अंगावरच्या घोंगडीला अजून घट्ट केलं. शेवटी वारा वाहून वाहून थकून गेला. त्याने खूप प्रयत्न केला, पण त्या माणसाने काही त्याच्या अंगावरची घोंगडी काढली नाही. उलट त्याने ती घोंगडी अजूनच घट्ट धरली. वारा म्हणाला, आता तू प्रयत्न करून बघ. आता सूर्याची पाळी होती. सूर्य त्या माणसाकडे बघून फक्त गोड हसला. तशी त्या माणसाने घोंगडी थोडीशी दूर केली. सूर्याने त्याची थोडी अजून उष्णता वाढवली, तशी त्या माणसाने अंगावरची घोंगडी बाजूला काढून घेतली आणि अशा प्रकारे सूर्याचा विजय झाला. यातून मित्रांनो आपण हेच शिकायचं की थोडं हास्य सुद्धा आपलं अवघड काम अगदी सोपं करून टाकतं. अशाच वेगवेगळ्या गोष्टी ऐकण्यासाठी गप्पा गोष्टी कविताला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.